वर्षामध्ये आपण किती वेळा, एकूण किती वेळा किंवा झेंडा फडकवण्याचं काम आणि
हा सांग श्रावणी सांग. हा दोन वेळा.
दोन वेळा कोणत्या कोणत्या तारखेत बेटा? पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, बरोबर आहे.
बरोबर आहे का रे तिचं?
आणखी आणखी कोणी सांगू शकतं काही?
हा सांग आणि जानू सांग. एक मे काय असतो? अजून अजून
वा, छान छान छान.
अजून एक राहिला, अजून एक राहिला.
हा सांगा.
हा
मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, बरोबर आहे. तारीख काय बेटा त्याची? सतरा सप्टेंबर. एक मे ही पण बरोबर आहे. पण ज्यावेळेस आपण एक मेचा झेंडा फडकावतो, पंधरा ऑगस्टचा ध्वजारोहण करतो, सव्वीस जानेवारीचा ध्वजा फडकावायचं काम कार्यक्रम करतो, त्या प्रत्येक कार्यक्रमाचं रूप आणि त्याचा एक उद्देश वेगळा आहे. तो उद्देश आपल्याला माहित आहे का? पंधरा ऑगस्टचा जो आपण झेंडा ध्वजारोहण करतो त्याचं कारण वेगळं आहे. तुम्हाला वाटतं की सार प्रत्येक वेळी ध्वजारोहण ध्वजा फडकवण्याच्या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे?
नाही, हे सांगू शकतात.
सांगू शकता का? कोण सांगू शकतं पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी मध्ये काय फरक आहे? ध्वजारोहण फडकवण्याचा, ध्वजा ध्वज फडकवण्याचा काय फरक आहे? कोण सांगू शकतं? ठीक आहे, या फुके तुम्ही या पुढं.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास पासून आपले कायदे चालू झाले. सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून दिल एक एकोणीसशे पन्नास या दिवशी दिल्लीत मोठा कार्यक्रम असतो. राजपथावर आपले सैन्य संचलन करतात.
खूप छान. फुकेंनी जे सांगितलंय ते बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आणि ही गोष्ट तिला ह्या वयामध्ये माहित आहे म्हणजे मला खूप आनंद वाटला, कारण मला पण ही जाणून घ्यायची जिज्ञासा होती. मी आता एक कुठेतरी दोन चार वर्षापूर्वी मला लक्षात आलं की हे ध्वज कोण फडकवतं किंवा ध्वजारोहण जे होतं याचं कारण काय, हे अशी जिज्ञासा, असं तुमच्याकडे विचार करण्याचा, वेगळा विचार करण्याची शक्ती विद्यार्थी मित्रांनो तुमच्यापाशी राहू द्या.
याची गरज काय? बसा ना अण्णा.
त्याच्या उपर जाऊन मी थोडं तिच्या बोललेला पुढे वाढवून सांगतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळालं, म्हणून आपण एक पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण करतो, त्याला ध्वजारोहण म्हणतात. ध्वजा ध्वज फडकवत सव्वीस जानेवारीला आपण ध्वजा ध्वज फडकवण्याचं काम करतो. तर सव्वीस जानेवारीला ध्वज फडकवण्याचा काय उद्देश आहे तर ते सांगतो. आपण रोज जे संविधान म्हणतो, रोज सकाळी तुमच्याकडे संविधान पठण होतं का?
लक्ष द्या रे.
परिपाठामध्ये संविधान म्हणतो का रोज तुम्ही?
मी काय सांगतोय, आगाऊपणा करायचं नाही.
ते
ते थोडा loose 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 contact आहे.
ते संविधान ते संविधान आपण नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारलं. रोज म्हणता का नाही, तारीख सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान देशानं आपल्या स्वीकारलं, पण लागू केव्हा झालं? एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला, दोन महिन्यानंतर लागू झालं. म्हणून आपण सव्वीस जानेवारी हा दिवस हा गणतंत्र दिवस, प्रजासत्ताक दिवस दिवस म्हणून आपण साजरा करतो. हे प्रत्येक गोष्टी मागचं कारण जाणून घ्यायची तुमच्याकडे तयारी ठेवा, जिज्ञासा ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे विविध पारितोषिक असतील, विविध उपक्रम असतील, विविध कुठले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, भाषणं असतील, खेळ असतील, अशा विविध क्षेत्रामध्ये कामगिरी करा, अभ्यास करा आणि नाव कमवा, मोठे व्हा. आपल्या गावचं नाव एक रूप एका अर्थानं पुढं कुठं तरी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये तुमच्या रूपानं पुढे येऊ द्या. आणि तुम्हाला प्रोत्साहन म्हणून तुम्ही स्कॉलरशिपला पहिला या, सातवीला पहिला या, पाचवीला पहिला या, दरवर्षी माझ्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस तुमच्या मी शाळेला जाहीर करणार आहे.
काय काम आपल्याला
इथून पुढं जो विद्यार्थी सातवीमध्ये पहिला येईल, पाचवीमध्ये पहिला येईल, नवोदयमध्ये पहिला येईल, त्याला सरसकट मी इथून पुढं पाचशे रुपयाची भेट देणार आहे, तीही प्रोत्साहनपर भेट देणार आहे. यासाठी श्रीमान मुख्याध्यापक सरांनी मला रिझल्ट लागल्यानंतर मी त्यांना तर बोलणार आहे, पण वेळोवेळी मला जर थोडी कल्पना मिळाली तर मी तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी तयार आहे. असंच तुमची प्रगती चालू राहो यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Yes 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 yes
धन्यवाद.
अभिनंदन. हसरत भाई, हसरत भाई, हसरत भाई, फार दिवस झाले सर.
का?
Okay sir.
तर धन्यवाद पुंडलिक वंगवाड आणि हसरत भाई. तर कसं असतं बघा, माग फिरून पाहणे. आज आज यांना बोलावलं नाही इथं आपण, ते स्वतःहून आलेत सगळे, आहे की नाही?
हे महत्वाचं.
झेंडावंदनला तर आलेच होते, तिथं कोणाला मानपानाची गरज नसते, ते येतात सगळेजण. पण या ह्या लाईटच्या नि-, कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं थांबलो, ते स्वतःहून इथं आले, तुमच्याशी संवाद साधला, तुमचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी तुम्हाला त्यांनी छोटं मोठं का होईना बक्षीस दिलं. खूप आनंद होतो याच्याने लहान मुलांना. तर आपल्या सर्वांमधली वृत्ती अशीच राहू द्या, आपण प्रोत्साहित करूया सर्व बालकांना. आणि जसं म्हणतात की नाही, स्काय is the limit, एकदा हे भरारी घ्यायला जर शिकले तर मग यांना आपण पुन्हा आवरू शकत नाही, पण त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचं काम आपण करूया. आम्ही ते करतोच आहोत, ते कर्तव्य आहे आमचं, परंतु तुम्ही वेळात वेळ काढून इथं स्वतःहून आलात आणि.